मराठा आरक्षण आणि obc आरक्षण यावरून नव्या संघर्षाची सुरुवात झाली असून हे प्रकरण आता थेट न्यायालयापर्यंत पोहोचलंय. सरकारने मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देऊन obc आरक्षण देण्याचा निर्णय घेतला असताना obc नेते आणि राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री chhagan bhujbal यांनी या निर्णयाविरोधात आवाज उठवत तो न्यायालयात आव्हान देण्याची तयारी केली आहे. यामुळेच राज्यातील राजकीय वातावरण तापले असून एक नवीन संघर्षाचे पर्व सुरू झालंय. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाने मुंबईत मोठे आंदोलन छेडले होते. या आंदोलनानंतर सरकारने मराठा समाजाला काही प्रमाणपत्र देण्याचे आश्वासन दिलंय. यासाठी विशेष अध्यादेश अर्थात जी आर काढण्यात आला आणि हैदराबाद गॅझेटमधील नोंदींसह अन्य पुराव्यांच्या आधारे ही प्रक्रिया सोपी करण्यात आली आहे. यामुळे मराठा समाजातील अनेकांना obc आरक्षणाचा लाभ मिळण्याचा मार्ग मोकळा झालाय. मात्र या निर्णयामुळे obc समाजात अस्वस्थता निर्माण झाली आहे. obc नेते chhagan bhujbal यांनी या निर्णयाला विरोध करत थेट सरकारविरोधात उघडपणे भूमिका घेतली आहे. भुजबळांनी या निर्णयाविरोधात मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्याचा निर्णय घेतला असून त्या अनुषंगाने कायदेशीर सल्ला मसलत व कागदपत्रांची तयारी पूर्ण केली आहे. ही याचिका दोन दिवसात दाखल होण्याची शक्यता आहे आणि भुजबळांच्या या कायदेशीर लढाईची सूत्रे त्यांचे पुतणे समीर भुजबळ सांभाळणार आहेत. ओबीसींच्या संभाव्य याचिकेचा अंदाज घेत मराठा समाजाने आपली तयारी करून ठेवली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या निकटवर्तीय गंगाधर काळकुटे यांच्या वतीने आधीच कॅवेट दाखल करण्यात आली आहे. कॅवेट अर्थात न्यायालयात दाखल केलेली एक औपचारिक सूचना किंवा याचिका म्हणता येईल, ज्यामध्ये कोर्टाला असे सूचित केले जाते की कॅवेट दाखल करणाऱ्या व्यक्तीच्या अर्थात कॅवेटरच्या विरोधात कोणताही अर्ज किंवा याचिका दाखल झाल्यास कोर्टाने कोणताही निर्णय घेण्यापूर्वी किंवा कारवाई करण्यापूर्वी कॅवेटरला सुनावणीची संधी द्यावी. हा एक प्रतिबंधात्मक कायदेशीर उपाय आहे, ज्यामुळे एका पक्षाच्या माहितीशिवाय एकतर्फी निर्णय घेण्यापासून कोर्टाला रोखले जाते. त्यामुळे न्यायालयात मराठा समाजाची बाजू ऐकून घेतल्याशिवाय कोणताही निर्णय दिला जाणार नाही. यावरून दोन्ही समाजांनी ही लढाई केवळ रस्त्यावर नव्हे तर न्यायालयात सुद्धा लढण्याची तयारी दाखवली आहे. chhagan bhujbal यांनी जाहीरपणे नाराजी व्यक्त करत मंत्रिमंडळाच्या बैठकीला सुद्धा अनुपस्थित राहण्याचा निर्णय घेतल्यामुळे महायुतीमध्ये अंतर्गत मतभेद असल्याचे संकेत मिळाले. मनोज जरांगे पाटील यांनी जाहीर केले होते की मराठा समाजाला संपूर्ण obc आरक्षण मिळावे, तर भुजबळ यांनी असा दावा फेटाळून लावत ओबीसींच्या आरक्षणाला धोका असल्याचं सांगितले.
Chhagan bhujbal यांच्या या भूमिकेमुळे राजकीय समीकरणांमध्ये मोठे बदल होण्याची शक्यता आहे. ओबीसी समाजात भुजबळांचा प्रभाव वाढू शकतो, तर दुसरीकडे सरकारसमोर दोन्ही समाजांना समाधान देण्याचे मोठे आव्हान उभे राहिले. या कायदेशीर लढाईचा निकाल केवळ मराठा व ओबीसी समाजापुरता मर्यादित राहणार नाही, तर राज्याच्या पुढील राजकीय वाटचालीवर सुद्धा याचा मोठा प्रभाव पडणार आहे. तर अशा प्रकारे मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा वाद आता केवळ सामाजिक किंवा राजकीय न राहता कायदेशीर लढाईत रूपांतरित झालाय. या संघर्षातून नक्की कोणाला न्याय मिळतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दोन महत्त्वाच्या मागण्यांसाठी आरक्षणाची लढाई जिंकलो असा कांगावा करत अंतरवाली सराटी येथे पोहोचलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्याशी chhagan bhujbal यांची भिडत झाली आहे. या भिडाभिडीमध्ये बाजी कोण मारणार याकडे सगळ्या समाजाचे लक्ष लागले, कारण ही लढाई फक्त समाजाची नाही तर ती महाराष्ट्राच्या सत्ता समीकरणाची सुद्धा आहे. जरांगे पाटील आणि भुजबळ यांच्यामध्ये कोण कोणावर भारी पडणार हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्ही ज्या शहरातून लिहिताय त्या शहराचं नाव सुद्धा कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. यासोबतच राज्यातील आणि देशभरातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.